हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. तर आपल्या चालू घडामोडीच्या मालिकेमध्ये क्वालिटी क्वेश्चन्स आपण पाहणार आहोत. ते सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे आहेत. तुमची पोलीस भरती असेल, आरोग्यसेवक भरती असेल किंवा संयुक्त चाचणी पूर्व परीक्षा असेल किंवा कुठलीही सर्व स्पर्धा परीक्षा असेल, एव्हाना MPSC through घेण्यात येणारी नागरी सेवा पूर्व परीक्षासुद्धा असेल, तर त्यासाठी महत्त्वाचे मार्क तुमच्यासाठी या ठिकाणी या व्हिडिओमधून कव्हर होणार आहेत. तर या ठिकाणी क्वालिटी क्वेश्चन्स आपण पाहणार आहोत, शेवटपर्यंत पाहायचे आहेत, महत्त्वाचे मुद्दे नोट डाऊन करून घ्यायचे आहेत आणि चॅनल अद्यापही जर कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. नोटिफिकेशन बेल आयकॉन ऑन देखील करायचं आहे. तर आपण आपल्या क्वालिटी क्वेश्चन्सकडे जाऊया. त्यामध्ये तुम्हाला यापूर्वी प्रश्न विचारण्यात आलेला होता, महाराष्ट्राचे रमेश बैस हे कितवे राज्यपाल आहेत? हे 20वे राज्यपाल आहेत. 12 फेब्रुवारी 2023मध्ये हे 20वे राज्यपाल म्हणून महाराष्ट्राचे आलेले आहेत. 7 वेळा खासदार राहिलेले आहेत. छत्तीसगडमधील रायपूर हा त्यांचा मतदारसंघ राहिलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, तर आपण आता आपल्या क्वेश्चन्सला सुरुवात करणार आहोत. ज्यांनी याचे आन्सर्स दिलेले आहेत त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन. आणि आजही आपण जाता जाता एक क्वेश्चन्स तुम्हाला देणार आहोत. बघूया आपण तो क्वेश्चन्स या ठिकाणी कोण कोण योग्य देता येते. ठीक आहे, तर त्यामध्ये बघा पुढे, स्काईप UTM नावाची कंपनी कशाशी संबंधित आहे? तर ही ड्रोन हवाई वाहतुकीसाठी संबंधित आहे. हरियाणातील गुरुग्राम येथील स्काय एअर या स्टार्टअप कंपनीनं फेब्रुवारी 23मध्ये स्काय UTM नामक देशातील पहिली ड्रोनसाठीची हवाई वाहतूक व्यवस्थापन प्रणाली सुरू केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मॅकमोहन रेषा कोणत्या दोन देशातील सीमा आहे? तर सर्वात GKचा क्वेश्चन आहे, परंतु current affairs मध्ये आपण घेण्यात आलेला आहे, कारण त्यामध्ये करंट एक न्यूजसुद्धा आहे, ती आपण बघणार आहोत. भारत व चीन या दोन देशांच्या दरम्यान मॅकमोहन रेषा आहे आणि याला परवानगी अमेरिकेच्या सिनेटमध्ये भेटलेली आहे. मित्रांनो, शिक्कामोर्तब झालेला आहे, कारण चीनच्या मते ही त्या ठिकाणी रेषा जी आहे ही अधिकृत नाही असं सांगण्यात आलेलं होतं. त्यावरती मात्र पहिलीच वेळ ही भारताच्या बाबतीत त्या ठिकाणी सिनेटमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे की मॅकमोहन रेषाच ही भारत आणि चीन या दोन रेषांमधील सीमा आहे. सिमला करारानुसार 1914मध्ये ही मॅकमोहन रेषा त्या ठिकाणी अंमलात आलेली होती, निश्चित करण्यात आलेली होती. मित्रांनो, हे नोट डाऊन करून घ्या. पुढे, चीनचे नवीन पंतप्रधान कोण झालेले आहेत? ऑप्शन्स खाली दिलेले आहेत, त्यामध्ये शी जिनपिंग, ली कियांग, हान झेंग आणि यापैकी नाही असे आहेत. तर चीनचे नवीन पंतप्रधान जे या ठिकाणी आहेत ते ली कियांग हे आहेत. राष्ट्राध्यक्ष मात्र शी जिनपिंग हे आहेत आणि नवीन उपराष्ट्राध्यक्षपदी जे आहेत हे हान झेंग आहेत. तर हे सर्व बाकीचे सुद्धा मुद्दे नोट डाऊन करून घ्या. परत एकदा या ठिकाणी सांगतो की ली कियांग हे आपला आन्सर राहणार आहे, शी जिनपिंग हे राष्ट्राध्यक्ष आहेत आणि हान झेंग हे नवीन उपराष्ट्राध्यक्षपदी विराजमान झालेले आहे.
आता महाराष्ट्र गोसेवा आयोगामध्ये एकूण सदस्य किती आहेत? आता गोसेवा आयोग हा पहिल्यांदाच स्थापन झालेला आहे. एक अध्यक्ष, 9 अशासकीय संस्थांचे प्रतिनिधी आणि 14 पदसिद्ध सदस्य असं एकूण जवळपास 24 सदस्य यामध्ये आहेत. जे अध्यक्ष आहेत ते शेखर मुंदडा हे महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष आहेत. नावातच तुम्हाला समजलं असेल की हे गोसेवा काय आहे ते. ओके, त्यावरती आपण वेळ नाही घालवणार. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. कोणत्या राज्य सरकारने 18 ते 35 वयोगटातील तरुणांना 2500 रुपये मासिक बेरोजगार भत्ता देण्यात आलेला आहे? आता इंटरेस्टिंग न्यूज आहे सर्वांसाठीच, महत्त्वाची देखील आहे की असं कुठलं राज्य आहे की जे बेरोजगार तरुण असतील 18 ते 35 वयोगटातील त्यांना 2500 रुपये महिना देणार आहे, तर ते आहे छत्तीसगड. ओके, तर सर्वात महत्त्वाचं डिसिजन आहे हे लक्षात ठेवा. क्वेश्चन मे बी परीक्षेला विचारला जाऊ शकतो. महाराष्ट्राचे जलसंवर्धन योजनेच्या बाबतीत भारतात कितवा क्रमांक लागलेला आहे? आता जलजनगणना म्हणून आपण जनगणना तर सर्वांना पाठ आहे, परंतु जलगणनासुद्धा झालेली आहे, म्हणजे पाण्याची गणनासुद्धा झालेली आहे. आणि ही पहिली जनगणना केव्हा झाली असं सुद्धा मोस्ट क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो एक्झाममध्ये. 2013मध्ये 23मध्ये पहिलीच जलगणना झालेली आहे मित्रांनो. त्यामध्ये मानवाने निर्माण केलेले जलसाठे आणि नैसर्गिक जलसाठे अशा पद्धतीने त्यांची नोंद घेतलेली आहे. सरकारी मालकीची किती, खाजगी मालकीची किती असे सुद्धा त्यामध्ये विचारण्यात आलेले आहेत. तर एकूण पर्यावरणाच्या दृष्टीने हा प्रश्न जरी महत्त्वाचा असला तरी करंटमध्ये आपल्याला त्यावरती काय विचारलं जाऊ शकतं, तर पहिला क्रमांक त्यामध्ये महाराष्ट्राचा आलेला आहे. 99.7% हे जे टक्केवारीचं जे प्रमाण आहे हे सरकारी मालकीचे जलसंवर्धन किंवा जलसाठे आहेत. खाजगी त्यामध्ये 0.3% आहेत. आणि नैसर्गिक आणि मानवनिर्मित असं जर आपण विचार केला तर या वर्गीकरणामध्ये 78% जे जलसाठे आहेत हे मानवनिर्मित आहेत आणि नैसर्गिक 22% जलसाठे आहेत. ओके, या जलगणनेची विस्तृत पूर्णपणे माहिती जी आहे ही त्या ठिकाणी घेण्याचा आपण थोडासा प्रयत्न यामध्ये केलेला आहे. आणि याचा जो वापर आहे किंवा महाराष्ट्रामध्ये जलसंवर्धनाच्या बाबतीत सर्वाधिक वापर करणारे जिल्हे जे असतील तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे आणि नाशिक एक आहे. ठीक आहे, तर हे या ठिकाणी डॅमचे जे जिल्हे आहेत तेच त्या ठिकाणी मोस्ट यामध्ये वापर त्यांचा होत आहे, हे त्या ठिकाणी जलगणनेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे आपण जाऊया. 30 एप्रिल 2023 रोजी मन की बात या कार्यक्रमाचा कितवा भाग पार पडलेला आहे? तर 30 एप्रिल 2023 रोजी याला 100वा एपिसोड झालेला आहे. हा कार्यक्रम कधी सुरू करण्यात आलेला होता? तर हा 3 ऑक्टोबर 2014मध्ये कार्यक्रम सुरू करण्यात आलेला होता. 100 एपिसोड त्या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत, म्हणून आपण त्या ठिकाणी क्वेश्चन हा घेतलेला आहे. मे बी एखाद्या वेळेस क्वेश्चन परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. रविवारी दर महिन्याचा शेवटचा रविवार जो असतो त्यावेळी हा एपिसोड किंवा हा कार्यक्रम मन की बात नरेंद्र मोदी या ठिकाणी डायरेक्टली त्यांच्या आवाजामध्ये किंवा ते स्वतः या ठिकाणी घेतात आणि देशामधील कुठल्याही कोपऱ्यामध्ये ते संवाद त्या ठिकाणी साधत असतात. पुढे जागतिक आरोग्य दिनानिमित्त WHOला म्हणजेच आपलं जे हेल्थ ऑर्गनायझेशन आहे, जागतिक आरोग्य म्हणजे संघटन, 2023मध्ये किती वर्ष पूर्ण झालेले आहेत? तर मित्रांनो 2023मध्ये 75 वर्ष त्या ठिकाणी जागतिक आरोग्य दिनाला जागतिक आरोग्य संघटनेला झालेले आहेत. जागतिक आरोग्य दिन जो आहे हा 7 एप्रिल हा आपण सेलिब्रेट करत असतो आणि याची जी थीम आहे किंवा WHO जे सेंटर आहे किंवा त्याची स्थापना कधी झाली, सदस्य किती आहेत, हे सर्व नोट डाऊन करून घ्या. WHO जे आहे हे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, याचे सदस्य 194 देश आहेत आणि याची जी स्थापना आहे ती 194वरून लक्षात घ्या 1948, म्हणजे 194 सदस्य, त्याच्यापुढे फक्त 8 तुम्हाला लावायचं आहे, म्हणजे 4च्या दुप्पट 8, म्हणजे ही झाली स्थापना. आणि आरोग्य दिन कधी आहे जागतिक? 7 एप्रिल. तर 7 एप्रिल 1948 साली WHOची स्थापना झाली होती. सदस्य 194 आहेत आणि जे ब्रीदवाक्य आहे हे हेल्थ फॉर ऑल असं त्या ठिकाणी आहे. आणि मुख्यालय जर बघितलं तर मुख्यालय WHOचं जिनिव्हा या ठिकाणी आहे. केंद्रीय अन्वेषण विभाग स्थापनेचा कोणता महोत्सव 2023मध्ये पूर्ण झालेला आहे? आता केंद्रीय अन्वेषण विभाग जो आहे CBI, ठीक आहे, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन आपण तसं म्हणतो त्याला, तर त्यामध्ये हिरक महोत्सव पूर्ण झालेला आहे 3 एप्रिल 2023 रोजी 60 वर्ष पूर्ण झालेले आहे त्याला. आणि त्याची जी मूळ स्थापना होती ती 1 एप्रिल 1963 रोजी स्थापना झालेली आहे CBIची. मुख्यालय जे आहे हे नवी दिल्ली आहे. आणि आता सध्याचे जर महासंचालक कोण आहेत त्याचं असं जर म्हटलं तर हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. त्याचा आन्सर जर तुम्ही मेन्शन केलं तर खूप मजा येईल. आन्सर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, तुमच्यासाठी हा क्वेश्चन राहील की केंद्रीय अन्वेषण विभागाचे महासंचालक नवीन कोण झालेले आहेत. ठीक आहे, 60 वर्ष तर पूर्ण झालेली आहेत 2023मध्ये, ते तर आपण या ठिकाणी बघितलेलंच आहे. पुढचा क्वेश्चन पहा, व्याघ्र प्रकल्पाविषयी योग्य विधान निवडायचं आहे. व्याघ्र प्रकल्प भारतात 54 आहेत. 54वा व्याघ्र प्रकल्प वीरांगना दुर्गावती आहे, लिहून घ्या. मध्य प्रदेशमधला कुठला आहे इथं दिलेलं नाही आहे, परंतु माझ्या लगेच लक्षात आलं म्हणून तुम्हाला सांगतोय मी. वीरांगना दुर्गावती नावाचा 54वा या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प आहे आपल्या देशामधला, मध्य प्रदेशमध्ये आहे तो, म्हणजे अविधान या ठिकाणी बरोबर आहे. देशात पहिल्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प पेरियार व्याघ्र प्रकल्प आहे, तो केरळमध्ये. 2023मध्ये टायगर प्रोजेक्टला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बांदीपूर व्याघ्र प्रकल्पाची जंगल सफारी केलेली आहे. 4 विधानं दिलेली आहेत व्याघ्र प्रकल्पाविषयी. आता असे प्रश्न जे असतात हे नागरी सेवा पूर्व परीक्षेमध्ये आपल्याला विचारले जाऊ शकतात, इतरही स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, परंतु या 4 विधानामध्ये 4 प्रश्न तयार होतात, त्यामुळं ते महत्त्वाचं आहे म्हणून नोट डाऊन करून घ्या. यामध्ये 2022मध्ये पाचवी व्याघ्रगणना झालेली आहे, म्हणजे आत्तापर्यंत 5 व्याघ्रगणना झालेल्या आहेत. हे सुद्धा महत्त्वाचं आहे, हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. जवळपास 2022मध्ये वाघांची संख्या 3167 झालेली आहे. आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, यामध्ये आपण बरीच माहिती प्रश्नातून कलेक्ट करणार आहोत. सर्वच्या सर्व विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. 2023मध्ये टायगर प्रोजेक्टला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 1 एप्रिल 1973मध्ये टायगर प्रोजेक्टची स्थापना इंदिरा गांधींच्या काळामध्ये करण्यात आलेली होती. आजतागायत आपल्याकडे जवळपास 3167 टायगर्स आहेत 2022च्या जनगणनेनुसार. 2022मध्ये झालेली पाचवी व्याघ्रगणना होती. आता यामध्ये नरेंद्र मोदी यांनी बांदीपूर व्याघ्र प्रकल्पाची जंगल सफारी केली, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि पहिल्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प कुठला आहे तर तो केरळ राज्यातील पेरियार व्याघ्र प्रकल्प हा आहे. आत्तापर्यंत 54 व्याघ्र प्रकल्प आपल्या देशामध्ये बनवण्यात आलेले आहेत. ओके, पुढे नाटो देशांच्या संघटनेत एकूण किती देश सदस्य सामील आहेत? 31 देश सदस्य सामील आहेत. 31वा जो देश त्या ठिकाणी सामील झालेला आहे तो कोणता आहे तर तो फिनलँड आहे. ओके, लक्षात ठेवा. नाटो संघटन काय आहे? 4 एप्रिल 1949 रोजी त्याची स्थापना झालेली आहे आणि त्याचं जे मुख्यालय आहे हे ब्रुसेल्स आहे, बेल्जियममधलं ब्रुसेल्स. ओके, ब बेल्जियममधलं आणि ब ब्रुसेल्सचं, हे लक्षात ठेवा. नॉर्थ अटलांटिक नाटो म्हणजे काय आहे? NATO. तर NATO म्हणजे काय? N for north आहे, A for Atlantic आहे, T for treaty आहे आणि O for organisation आहे. 4 एप्रिल 1949 रोजी याची स्थापना झालेली आहे बेल्जियममधील ब्रुसेल्स या ठिकाणी. आणि याच्यामध्ये आत्तापर्यंत किती सदस्य आहेत तर हे 31 सदस्य आहेत. 31वा देश फिनलँड.
पुढे, भारतात एकूण राष्ट्रीय पक्ष किती आहेत? आता यामध्ये बऱ्याच उलाढाली 2023मध्ये झालेल्या आहेत, त्यामुळे प्रश्न एखाद्या वेळेस विचारला जाऊ शकतो. राजकीय घडामोडी आहे ते आपण सेपरेट पाहणार तर आहोतच, परंतु यामध्ये सुद्धा हा क्वेश्चन जो आलेला आहे तो तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. भारतीय जनता पार्टी असेल, इंडियन नॅशनल काँग्रेस असेल, पुन्हा बहुजन समाज पार्टी असेल, CPI मार्क्सवाद असेल किंवा NPP असेल किंवा आप पार्टी असेल, या ज्या पक्ष आहेत हे राष्ट्रीय पक्ष म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. राष्ट्रीय पक्षांची काही क्रायटेरिया असतात, ते आपण राजकीय घडामोडीमध्ये बघणार आहोत. 6 जे राष्ट्रीय पक्ष आहेत हे कुठले कुठले आहेत तर BJP, INC, BSP, CPI मार्क्सवाद, NPP आणि AP म्हणजे आप हे पक्ष आहेत त्या ठिकाणी. प्रादेशिक पक्षांची संख्या जवळपास भारतामध्ये 329 झालेली आहे. आणि राज्यस्तरीय पक्ष जर बघितले आपण तर त्या ठिकाणी राज्यस्तरीय प्रत्येक राज्यामध्ये किंवा असे राज्यस्तरीय जे पक्ष आहेत हे जवळपास 37 आहेत. ओके, भारतात एकूण राष्ट्रीय पक्ष किती आहेत तर 6 हे त्या ठिकाणी राष्ट्रीय पक्ष आहेत. पुढचा क्वेश्चन बघूया. हे जे भरोसा ॲप या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे, ह्या ॲपचं अनावरण कुठल्या गुवाहाटी न्यायालयाच्या कितव्या महोत्सवात करण्यात आलेला आहे? प्रश्न हा थोडासा भरोसा ॲपवर डिपेंड आहे. भरोसा ॲप जे आहे याची माहिती घेण्यासाठी आपण थोडक्यात घेतलेला आहे तो. याला प्लॅटिनम वर्ष झालेलं आहे गुवाहाटी न्यायालयाच्या स्थापनेला. ठीक आहे, तर गुवाहाटी न्यायालयाचे जे कर्मचारी आहेत किंवा महिला कर्मचारी आहेत हे सध्या कुठे आहेत किंवा आपत्तीजनक परिस्थितीमध्ये त्यांचं लोकेशन माहीत व्हावं, त्यांना सुरक्षा मिळावी याकरिता 7 एप्रिल 2023 रोजी हे भरोसा ॲप लॉन्च करण्यात आलं. आणि हे कुठल्या टायमाला लॉन्च करण्यात आलं तर गुवाहाटीच्या 75व्या म्हणजे प्लॅटिनम महोत्सवात त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. महिलांच्या ठिकाणासह इंटरनेटचं नसताना देखील आपत्तीजनक जर स्थिती असेल तर त्यांच्या एका SMSवर त्यांना ती संरक्षण मिळणार आहे. सुरक्षा यंत्रणा त्यांची ती कार्यरत होणार आहे. DY Chandrachud सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती या ठिकाणी आणि भारताचे जे द्रौपदी मुर्मू ह्यासुद्धा होत्या त्यामध्ये अनावरण करत असताना. तर हे या ठिकाणी भरोसा ॲप काय आहे, कोणत्या महोत्सवामध्ये त्याची लॉन्चिंग करण्यात आली आणि ते कशासाठी आहे हे त्या ठिकाणी महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पुढे, मॉर्निंग कन्सल्ट ही कंपनी कशाचे सर्वेक्षण करते?
आता मॉर्निंग कन्सल्ट हे नाव जे आहे, हे मॉर्निंग कन्सल्ट म्हणल्यावरती बऱ्याच अंशी आपण मॉर्निंग म्हणलं की मॉर्निंग सकाळकडे जाऊ शकतो, पण लक्षात ठेवा जागतिक स्तरावरील नेते असतील त्यांच्या निर्णयाचं जे मूल्यांकन केलं जातं, मूल्यमापन केलं जातं, इव्हॅल्युएशन केलं जातं, ती संस्था आहे ही मॉर्निंग कन्सल्ट. ओके, मॉर्निंग कन्सल्ट काय आहे तर ही नेत्यांचं मूल्यमापन करणारी जागतिक लेवलवरची एक संस्था आहे. नरेंद्र मोदी याच्यामध्ये पहिल्या स्थानावरती या मॉर्निंग कन्सल्ट या कंपनीनं सांगितलेलं आहे सर्वेक्षणाअंती की जागतिक स्तरावरती कुठला नेता प्रभावी आहे, एक नंबरचा कुठला आहे नेता, तर तो आपल्या भारतासाठी अभिमानाची गोष्ट आहे, भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्या ठिकाणी फर्स्ट क्रमांकावर आहेत अगदी जगामध्ये. आणि दुसऱ्या क्रमांकावर मॅन्युअल लोपेज आहेत, मेक्सिकोचे राष्ट्राध्यक्ष आहेत. ठीक आहे, मॅन्युअल लोपेज मेक्सिकोचे राष्ट्राध्यक्ष. ठीक आहे, नोट डाऊन करून घेतलं. चला पुढे, आरोग्याचा अधिकार कायदा पारित करणारे पहिले राज्य कोणते? तसं तर संविधानाने आपल्याला जगण्याचा अधिकार दिलेला आहे 2021मध्ये, बरोबर. मग त्यामध्ये जगण्याच्या अधिकारामध्ये थोडंसं स्पष्टता ही आरोग्याच्या अधिकाराची सुद्धा आपण इन्क्लूड करत असतो, परंतु आयोगाचा अधिकार कायदा पारित करणारे विधानसभेमध्ये पहिलं राज्य कोणतं आहे तर ते राजस्थान आहे. राजस्थानच्या बाबतीत आपण या ठिकाणी बरेच अंशी क्वेश्चन्स किंवा बरेच अंशी जे निर्णय आहेत हे पहिलं राज्य पहिलं राज्य म्हणून त्या ठिकाणी बरेच क्वेश्चन्स आलेले आहेत. आणि त्यामध्ये महाराष्ट्राचे सुद्धा स्थान कोणत्या बाबतीत आहे याच्यासाठी सुद्धा तुम्ही सेक्शन पाडायचं आहे वहीमध्ये आणि ते नोट डाऊन करून घ्यायचं आहे. पुढे, कोतवालाचे नवीन बदलानुसार मानधन किती करण्यात आलेलं आहे? कोतवाल हे जे पद असतं हे पद ग्रामीण लेवलवरती ग्रामीण विभागामध्ये काम करणारं असतं. याचं जे पेमेंट आहे, मानधन आहे, हे आता पहिले किती होतं आणि आता किती केलेलं आहे, तर पहिले 7,500 रुपये होतं, आता त्याचं वेतन जे आहे हे 15,000 रुपये करण्यात आलेलं आहे. हे लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. डायरेक्ट पण 100% पेमेंट त्यांचे वाढवण्यात आलेले आहेत. आता हे पेमेंट न म्हणता मानधन आहे, मानधनामध्ये कसलाही TA आणि DA त्या ठिकाणी देण्यात येत नसतो मित्रांनो. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देशातील सर्वाधिक उंचीचा पुतळा कोठे स्थापन करण्यात आलेला आहे? तर हे 34 असं आलं होतं, 125 फुटाचा हा पुतळा आहे. किती? 125 फुटाचा पुतळा आहे. आणि हा जो आहे हा NTR garden Hyderabad येथे आहे. याचं अनावरण करत असताना याचं अनावरण जे आहे हे केंद्र के चंद्रशेखर राव जे मुख्यमंत्री आहेत तेलंगणाचे, त्यांनी त्या ठिकाणी याचं अनावरण केलेलं आहे. या पुतळ्याचं 125 फूट उंचीचा आहे आणि देशातील सर्वाधिक उंचीचा पुतळा हा आहे. कोठे आहे तर बघितला, किती उंच आहे ते सुद्धा बघितलं, अनावरण कोणी केलं ते सुद्धा बघितलं. फक्त आता या ठिकाणी हा पुतळा बनवला कोणी याच्यावरती क्वेश्चन किंवा याच्यावरती थोडीशी माहिती आपण घेऊया. राम सुतार व अनिल सुतार यांनी हा पुतळा त्या ठिकाणी बनविलेला आहे. तर लक्षात ठेवा, हैदराबाद NTR गार्डनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सर्वाधिक उंचीचा पुतळा देशातील 125 फुटाचा केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघणार आहोत. फेमिना मिस इंडिया 2023 या स्पर्धेत नंदिनी गुप्ता विजेती ठरलेली आहे. ती कोणत्या राज्याची आहे? महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि हरियाणा. तर फेमिना मिस इंडिया जी स्पर्धा आहे 2023मध्ये पार पडलेली, तर त्यामध्ये नंदिनी गुप्ता ज्या आहेत या राजस्थानच्या आहेत, हे लक्षात ठेवा. आणि तुमच्यासाठी क्वेश्चन या ठिकाणी देण्यात येत आहे, जो जगातील सर्वात मोठे सोलार फार्म, जगातील सर्वात मोठे सोलार फार्म कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे? कमेंटमध्ये आन्सर मेन्शन करा, मेल केला तरी चालेल, एक्स्ट्रा माहिती त्याची सांगली तरी चालेल. अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसह आपण पुढच्या लेक्चर्समध्ये येणार आहोत. सर्वांनी या ठिकाणी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यांचं अभिनंदन आणि चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचे. नवनवीन महत्त्वाच्या व्हिडिओसह आपण या ठिकाणी भेटणारच आहोत. तुमच्या नक्की ज्ञानात भर पडणार आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर अधिकारी पदावर नेण्यासाठी जे महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत ते आपण या ठिकाणी चालू घडामोडीच्या बाबतीत पाहणार आहोत. तसंच आपण क्रीडाविषयक घडामोडी, शैक्षणिक घडामोडी, राजकीय घडामोडी, वैज्ञानिक घडामोडी या सर्व व्हिडिओ बनवलेले आहेत. ते सर्व तुम्ही चॅनल पेजवरती जाऊन त्याच्या प्लेलिस्ट पाहू शकता, बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील त्या देण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, तर विविध स्पर्धा परीक्षांचा अभ्याससुद्धा आपण आपल्या त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता आणि त्याचा फायदा हा घेऊ शकता. महत्त्वाचे मुद्दे नोट डाऊन केलेल्यांचं सर्वांचं मनापासून अभिनंदन. पुढच्या लेक्चर्समध्ये आपण भेटूया. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.